चला तर मग आज आपण बनवूया पुरणपोळी. त्यासाठी मी घेतली एक वाटी चणा डाळ, एक वाटी गूळ आणि बाजूला कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. कोमट पाण्यातच डाळ टाकून घ्यायची. त्यात मीठ आणि तेल घातलं आणि कुकर लावून घेतला. त्याच्यात चार शिट्ट्या करून घेतल्या. शिजून झाल्यानंतर मी ते पाणी येळवणी म्हणून काढलं आणि कटाच्या आमटीसाठी साईडला ठेवून दिलं. बाजूला मग कढईमध्ये तूप टाकून ते डाळ टाकून गूळ टाकून छान परतून घेतलं. परतल्यानंतर सतत बारीक गॅसवर ते हलवत राहायचं. मग थोडं शिजत आलं होत आलं की त्यात सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं खिसून टाकून घ्यायचं. आणि मग उलथाना असं सरळ उभं राहिलं की समजून जायचं की आपलं पुरण तयार आहे. मग ते चाळणीमध्ये छान पुरण बारीक करून घ्यायचं. बाजूला मी पीठ अगोदरच मळून ठेवलं होतं. ते छान भिजलं की असं मळून घ्यायचं. छान मऊसूद झालं पाहिजे. मग पुरणपोळीसाठी आपण छोटासा एक उंडा घेतला. जेवढा उंडा पिठाचा तेवढाच पुरणाचाही घ्यायचा आणि त्याचा छान असा उंडा करून घ्यायचा. आणि ते वा पा पळपटावर घेतल्यानंतर थोडंसं असा थापून पण घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे छान पसरतं. आणि हलक्या हाताने पुरण पोळी लाटून घ्यायची. तोपर्यंत तव्यामध्ये थोडंसं तूप टाकून मग त्यावर पुरणपोळी टाकून घ्यायची आणि छान भाजून घ्यायची. वरून तूप लावायचं. झालं.